सांगली शहरासह परिसरामध्ये वेळोवेळी उद्भवणारे महापुराचे संकट निवारण्यासाठी सरकारने एक विशेष योजना मंजूर केली आहे. त्या योजनेसाठी संजयकाका पाटील यांनी पाठपुरावा केला आहे. लवकरच ती योजना कार्यान्वित होऊन महापुराचे संकट थोपवले जाईल असा विश्वास सौ ज्योतिताई पाटील यांनी व्यक्त केला. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. त्यांनी यावेळी परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. सौ ज्योतिताई पाटील यांनी महानगरपालिका क्षेत्रामध्ये झालेल्या आणि सध्या सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले, काकांनी महापुराचे संकट टाळण्यासाठी मंजूर झालेल्या योजनेकरता जागतिक बँकेकडून पस्तीसशे कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. महापुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी एक समिती स्थापन करून येत्या दोन ते तीन वर्षात काम पूर्ण होईल. सौ ज्योतिताई पाटील म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनधन योजना, उज्ज्वला गॅस योजना, अमृत योजना याद्वारे गोरगरीब महिलांचे सक्षमीकरण करण्यास चालना दिली आहे. महिलांच्या बचत गटांना सातत्याने सरकारने प्रोत्साहन दिले आहे. त्यातून रोजगार निर्माण झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी संजयकाका पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा.